येऊ नका म्हणजे त्यालाच बघा म्हणजे काय म्हणजे आहे म्हणजे.
पी बाबू, तेवढं औषध पी, दुखायचं नाही ते.
ते.
कृष्णा. हां हां हां. पी. दुखतंय का रा कृष्णा?
दुखतं आणि काय होतं? इथं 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 दुखत असेल.
हे काय, हे काय इथं हाड फ्रॅक्चर गेले. हा. कृष्णाचं हाड झालंय फ्रॅक्चर. सकाळी आम्ही सगळे गावाकडे निघायच्या तयारीत होतो. आपाच्या मागं लागला होता कृष्णा, रडत होता.
हिला पाणी दे.
शर्ट बघ.
पाणी द्यायला प्यायला.
मग विषय असा झाला की मी त्याला मारायला गेलो, तो पडला खाली डायरेक्ट कोपऱ्यावरतीच.
लागलो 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 लागलो.
हाडच फ्रॅक्चर झालं त्याचा. असा झालाय कुटाणा घरी आमच्या. नेलता सकाळ सकाळ हॉस्पिटलला, एक्सरे वगैरे काढला. सांगितलं डॉक्टरांनी हाड फ्रॅक्चर झालंय, प्लास्टरने बरं होईल.
काय उद्या हिला काहीतरी चाललं, हिला खायचंय काहीतरी. चल, आली का?
आता हे 4 दिवस ठेवायचंय, सूज वसरले की मग पक्क प्लास्टर करायचंय.
होय ना, काहीतरी खायचंय वाटतं हिला. चल, चाल.
आंघोळ केली राधू ओमा.
काय काय?
शर्ट ह्याला हेच घालायचं.